The Daily Update News.
प्रदेश काँग्रेसचे माजी संघटन आणि प्रशासन सरचिटणीस तसेच बंजारा समाजाचे नेते देवानंद पवार यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. अमरावती येथील पोटे इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये आयोजित कार्यक्रमात राज्याचे महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रवेश झाला. यावेळी अमरावती विभागासह यवतमाळ जिल्ह्यातील भाजपाचे वरिष्ठ नेते, पदाधिकारी आणि हजारो कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. काँग्रेसमध्ये बंजारा, मागासवर्गीय आणि बहुजन समाजाला न्याय मिळत नसल्याचा आरोप करत देवानंद पवार यांनी नुकताच काँग्रेसमधील सर्व पदांचा राजीनामा दिला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या खंबीर नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण सामाजिक कामे करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यात सर्वत्र अतिवृष्टी आणि संततधार पावसामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडला असल्यामुळे पवार यांनी कुठलेही शक्तीप्रदर्शन न करता अगदी साध्या पद्धतीने हा प्रवेश केला. विशेष म्हणजे देवानंद पवार यांनी कार्यक्रम संपताच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेऊन यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांची व्यथा सांगितली. कापूस, सोयाबीन तसेच तुरीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे तातडीने पंचनामा करून शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत देण्याची मागणी सुद्धा केली. या कार्यक्रमात शैलेश इंगोले, शालिक चवरडोल, प्राध्यापक विठ्ठल आडे, अरुण ठाकूर, सय्यद छब्बू, रणजित जाधव यांच्यासह अनेक माजी सरपंच, सोसायटी अध्यक्ष, पंचायत समिती सदस्य अशा जवळपास 200 समर्थकांनी भाजपमध्ये प्रवेश केला. या कार्यक्रमाला यवतमाळ जिल्ह्यातील भाजपाचे माजी आमदार मदन येरावार, आमदार राजू तोडसाम, आमदार किसन वानखेडे, नितीन भुतडा, जिल्हाध्यक्ष डॉक्टर आरती फुफाटे, माजी आमदार प्रकाश पाटील देवरसकर, विजय खडसे, संजीव रेड्डी बोदकुरवार, निलय नाईक, राजू पडगिलवार उपस्थित होते. देवानंद पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत त्यांच्या समर्थकांनी मोठ्या संख्येने आज भाजपात प्रवेश केला. यामध्ये मुस्लिम समाजातील तरुणांचाही लक्षणीय सहभाग होता. कारंजा भागातील अमीर पठाण, अक्रम रेगीवाले, मुन्ना पठाण, इर्शादभाई, रोशनभाई अशा जवळपास 50 जणांसह वैभव ढगे, सूरज सारवान, पंडित राठोड, सचिन राठोड, अभिजित शिंदे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.